बातमी जतमधून. बागेवाडी येथील जळीतग्रस्त कुटुंबियांना तुकाराम बाबा यांचा मदतीचा हात. जत तालुक्यातील जळीतग्रस्त कुटुंबियांच्या मदतीला जाणारे मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा व भुयार मठाचे मठाधिपती हबप तुकाराम बाबा महाराज यांनी जत तालुक्यातील बागेवाडी येथील भाऊ बिरा हक्के या गरीब शेतकऱ्याला मदतीचा हात दिला. तुकाराम बाबा महाराज यांनी ही घटना समजताच तातडीने बागेवाडी येथे धाव घेतली. रोख रक्कम तसेच संसारोपयोगी साहित्य मदत म्हणून दिले. बाबांनी केलेल्या या मदतीमुळे हक्के कुटुंब भारावून गेले.
परत घर उभारलं पण बागेवाडी ते भाऊ बिरो हाके यांचा छप्पर वजा घराला काल अचानक आग लागून पूर्णपणे घरातलं जेवढं साहित्य होतं सगळं जमीन उद्ध्वस्त झालेलं आहे. माझी सर्वांना विनंती आहे की या कुटुंबाला पुन्हा तितक्याच जोमाने, त्यांना दोन मुले आहेत आणि एक मुलगा होता तो देखील वारलेला आहे आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये हे वाटचाल करत असताना ह्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. जत तालुक्यामध्ये श्री संत बागडेव मानवमित्र संघटनेच्या वतीने गेले 2017पासून ज्या ठिकाणी जळीत झाले त्या ठिकाणी मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून आम्ही आमचं कार्य करत असतो. त्याचबरोबर दानशूर व्यक्ती जे आहेत त्या देखील व्यक्तींना माझी विनंती आहे, त्यांचं घर पुन्हा उभारण्यासाठी प्रत्येकाने सढळ हाताने मदत करून, कारण मुलगी बघितलं तर दिव्यांगण आहे आणि खूप परिस्थिती विचित्र परिस्थिती आहे. आम्ही आमच्या पद्धतीने पूर्ण फुलाची पाकळी मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून संसार साहित्याने रोख रक्कम त्यांना आम्ही या ठिकाणी देतो.